नमस्कार, मी रवी आंबोरे आणि आपण पाहतात Sakshar India Live. जाणून घेऊयात दिवसभरातील ताज्या घडामोडी.
सध्याच्या धकाधकीच्या जीवनात मनुष्याच्या आरोग्याकडे संपूर्णपणे दुर्लक्ष झाले आहे. त्यामुळे अल्पवयातच मानवाला विविध आजाराने ग्रासले आहे. त्यामुळे नियमित व्यायाम, योगा व जेवणात सकस आहार, विशेषतः हिरवे पालेभाज्यांचा वापर केल्यास माणसापासून आजार पळून जाऊ शकतो. कारण व्यायाम आणि सकस आहार हीच निरोगी आयुष्याची गुरुकिल्ली असल्याचे प्रतिपादन डॉक्टर MD Sankpal तथा बाबा हिंदुस्थानी यांनी केले. जागतिक आरोग्य दिनानिमित्ताने बजाज नगरातील मोहटा देवी मंदिर सभागृहात व्हॉइस ऑफ मीडिया वाळूज महानगर तथा नशामुक्त भारत अभियान समिती, भारत सरकार यांच्या संयुक्त विद्यमाने रविवार दिनांक 7 एप्रिल रोजी सकाळी 11 वाजता व्यसनमुक्तिकार डॉक्टर MD Sankpal यांचे आरोग्य कीर्तन तसेच मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपस्थित नागरिकांना डॉक्टर संकपाळ यांनी आरोग्य कीर्तनाच्या माध्यमातून मार्गदर्शन करताना सध्याच्या धकाधकीच्या जीवनात मानवाची दिनचर्या पूर्णपणे बदलली आहे. खानपानकडे पूर्णपणे दुर्लक्ष तसेच शारीरिक कष्टाची कामे कमी झाल्याने कमी वयातच विविध आजाराने माणूस त्रस्त झाला आहे. तरुण पिढी व्यसनाच्या अधीन गेल्याने कॅन्सर, क्षयरोग यांसारखे आजाराचे प्रमाण वाढले आहे. त्यामुळे मानवाने व्यसनापासून दूर राहावे व नियमित व्यायाम आणि सकस आहार घ्यावा, कारण दोन्ही गोष्टी निरोगी आयुष्याची गुरुकिल्ली असल्याचे प्रतिपादन यावेळी डॉक्टर संकपाळ यांनी केले. यावेळी डॉक्टर योगेश बादले व त्यांच्या सहकाऱ्यांनी रुग्णांची नेत्र तपासणी तसेच आरोग्य तपासणी करून योग्य उपचार केले. ज्या रुग्णांना मोतीबिंदू आढळले त्यांची शस्त्रक्रिया मोफत करून देण्यात येणार आहे. यावेळी मंदिर संस्थानचे प्रभाकर बडे यांच्या वतीने डॉक्टर संकपाळ व त्यांच्या सहकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी पारचसंद साकला, विलास चंदणे, सुमेध निकाळजे, संतोष जायभाय, महादेव गरड, रामभाऊ राठोड, सुधाकर साळुंखे, नागोराव मोरे, शामराव तायडे, गजानन लहाणे, विजय अहेरकर, व्हॉइस ऑफ मीडियाचे शिवाजी बोडखे, व्यसनमुक्ती प्रचारक तथा पत्रकार डॉक्टर संजय काळे, निलेश भारती, संदीप लोखंडे यांची उपस्थिती होती. बजाजनगर प्रतिनिधी राजू जंगले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.